हा बघा आमच्या गावचा रस्ता इकडून.
हे बघ, हा रस्ता मागे आम्ही आलेलो तेव्हा डाय होता, कच्चा रस्ता होता.
हा माती होती म्हणजे दगडी होते सर्व.
या टायमात डांबरी रस्ता झालाय, तर खूप छान.
हम्म तेव्हा त्या गाडीमध्ये आम्हाला गाडी धक्का ढकलून ढकलून न्यायला लागलेली.
तर जर कोणी सुद्धा या गोष्टीसाठी, जे सुधारण्यासाठी जे कोणी प्रयत्न केले असेल ना, तर त्यांचे खूप खूप धन्यवाद.
Welcome to my YouTube channel. Channel.
चला गावाला, म्हणजे खो आमच्या शिरगावात आता. चला आम्ही चाललो होतो शिरगावला. खोपकी गाव झालं भरपूर. <laughs> तर चला शिरगावला. काय परिदिदी, बघा परिदिदीची तयारी झाली आहे. हा वा वा <laughs> ते बघ तिकडे वा वा. तर चला चाललोय आम्ही आता शिरगावमध्ये जाऊया. शिरगावच्या देवबाप्पांना बघून येऊया, गणपती बाप्पाला.
हा हा
काय परी? हम्म आईकडे चालले ना? आई पण पाठी लागले, या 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 या. तर जाऊन येतो आई इकडे. हम्म <laughs>
बघ भांडुपची
भांडूपची भूत.
भांडुपची भांडुपची
मारा बुज.
<laughs> हा हा हाय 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 हाय.
Hi guys, hi guys, hi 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 hi. चला bye guys, bye bye bye.
<laughs> हम्म हा चाललो. चला कदमानी गाडी काढले, चला जाऊया. बोला चालू घेतले तुम्हाला.
काय लगेच चालू, बोला आता तुम्ही.
बोला बोला.
हा
शिरगावला जाऊन येतोय.
दादा येतोय.
बोला बोला आता बोला.
हा
ओळख केली, कोण आहे काय आहे?
हा मग कसं मी समजणार?
नाही, खरं तर मी आता मी तुमच्या समोरच आहे. मी आधी येत नव्हतो, आता आता यायला लागलेलो.
चल हा.
बरोबर ना?
आता ओळख करून दे, मला समजणार ना कोण आहेत आणि कोण नाही.
हा
तसं नाही ना, पण आपण समजायचं मी असायचं वेगळं, तसं नको आहे.
नाही बरोबर, मला माहिती आहे, ह्याला माहिती नसेल ते.
कदम गाडीमध्ये पेट्रोल भरतायत. काय कदम तुझे गाडीतलं पेट्रोल संपले यार. कदम
तुमचं गाव एवढं लांब आहे की पेट्रोल पण संपेल.
बाबा, गरजेला गरजेला माणूस उभा आहे तर आपण पण त्याचा फायदा घेतला नाही पाहिजे, कळलं
हम्म <laughs> ओके भरा. चला अजून काय भरायचे भरा लवकर. अजून दोन तीन बाटल्या काय राहतात तेवढ्या.
फक्त
नाही? ऑलरेडी पेट्रोल आहे गाडीमध्ये.
एकच.
एकच बस. हम्म चला झाले भरून पेट्रोल पण. चला पेट्रोल भरून झाले, गाडी फिरून घेतात कदम.
चल परी दीदी बस. चला अशा प्रकारे पेट्रोल भरून झालेलं आहे. चला आता आपण ह्या बघा शिरगावचा रस्ता आमचा, हा इकडे खोपीचा आणि हा शिरगावचा.
ही बघ
<laughs> चला शिरगावला. काय परी दीदी झोपली काय? चल माझ्या गावी, तुला माझं गाव दाखवते. माझं
बघितलंय.
माहेर माझं, समजला? चल बघितलंयस? बघितलं परी. हम्म. तर चला जाऊया. डोंगर बघा कदा आमच्या नावात तुम्हाला डोंगर दाखव. बघा कदा आमच्या इकडचे डोंगर इथून चालू झाले.
काय तिथे डोंगर थांबले.
हम्म.
आम्ही खोपी करा म्हणून डोंगर खाली थांबून ठेवलेत आम्ही.
काय
मग
हे काय खोपी बौद्धवाडी. हा बघा इकडून वरतून रस्ता गेलाय. हा पहिला जुना रस्ता होता इकडे खालून, आणि हा आता नवीन रस्ता गेलाय वरती.
मग आम्ही यांना रस्ता बांधून दिला नाही.
हा जुना रस्ता म्हणजे ते पाणी भरले समोर, काय बोलतात त्याला ते, काय बोलतात त्याला, काय बोलतात हे भरले ते? मग कालपासून चाललेलं नाही का आमचं इकडचं पाणी, काय त्याला बोलतात, धरण. हा धरण खालतून ते रस्त्यावर पूर्ण धरणाने भरलेलं आहे, त्यामुळे हा वरनं नवीन रस्ता काढलेला आहे. पूर्ण डोंगरा डोंगरातून आमचा रस्ता आहे. बघितलं काय? नशीब लागतं इकडे मस्तपैकी धबधबा, एक नंबर.
गेलेलो मागे तुमच्या डोंगरात आंबे खायला.
हम्म मस्त आहेत आमच्या डोंगरातले आंबे.
हा.
काय परी कसं वाटतंय?
चालतंय.
या गोवाला दाखवा.
या गोवाला कोकण दाखवा.
काय?
हिचा गोमीच आहे.
हो कोकणातलेच आहे, समजलं?
हा
कोकणातलेच आहे.
तू शॉर्ट व्हिडिओ खाली.
हम्म काढूया ना. चला
बस हिरवा निसर्ग हा मस्तीने आनंद
जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे,
नाचे गीत गारे गीत गारे
गीत गा रे वारे ला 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 ला.
होय लल्ला
बरी बोल गाणं,
उंच उंच उडवा.
उंच पंख पसरा. बस एवढं त्याचं गाणं का म्हणा.
बस तुम्ही गाडी चालवू की काय काय करू?
बघा परी तिचं खाणं चालू आहे, गाडीवर पण तिचं खाणं चालू आहे.
काय कॅडबरी खाशील ना तर कपडे सांभाळ बस.
हा कपडे सांभाळ. खाली सरी मला तरी परी तू काय यार परी असं केलं काय माझ्यावर?
पोलीस
चल माझ्याशी बोल नको, एक पण दिली नाही मला तू. हे का आता हा तो कचरा. हे बघा आमचं शिरगावातलं धरण. हे बघा धरण भरलेलं आहे बघा. हे बघा आमचं शिरगावचं धरण, खोपी शिरगाव भरलंय भरपूर. ह्याच्यामध्ये मगरी पण असतात ना कदम? मगर.
हा मग
माझे पप्पा इथं आलेले,
हां,
हम्म
तर चला पुढे जाऊया. काय काय?
खोपी शिरगाव पिंपळवाडी धरण.
हो का, मला माहिती नव्हतं, बरं झालं सांगितलं.
हम्म. आम्ही आलेलो या धरणामध्ये, पूर्ण मस्त मजा केलेली. एकदम टोकाला तिथे वरती रघुवीर घाट आहे जिथे तिथे.
हम्म, इथूनच गेलात ना तुम्ही?
हा, इकडल्या साईडने गेलेलो.
इथं
हां
तो वरती जे दिसतं ना ढग,
आपल्याला व्हिडिओ कॉल केलेली.
हां.
ते ढग आहेत ना वरती एकदम, तर तिथे रघुवीर घाट आहे तिथे.
हम्म, वरती इकडे रघुवीर घाट आहे. हम्म, ह्या साईडला इकडे.
नाही, त्या साईडला, राईट साईडला, तुझ्या साईडला, तुझ्या साईडला खोपी शिरगावच्या.
हां, ते बघा तिकडे, ते बघ वरती टोकळा ते दिसते ते हॉटेल.
हा
चल मग, चला जाऊया.
चला.
परी झोपली काय?
नाही
नाही ना? तर अशा प्रकारे आता मस्त वाटतंय. चालले शिरगावात मी. परी कसं वाटतंय तुला?
मला ते मला ते बाप ते ते बाप्पाचं विषय हाड आहे ना, ते मला सर्व येतं.
मला मस्त वाटतंय, मला आनंद वाटतोय. हा ओके चालेल, ते नंतर बोला तू. आपल्या रस्त्याला जरा खड्डे खड्डे आहेत.
पुढे साप असल्यावर पुढे.
हा, घसा पण बसलेला आहे. पाऊस पडतोय दोन तीन दिवसकडे भरपूरच. आज जरा कुठे जरा ऊन पडलंय, कालपासून जरा थोडं थोडं ऊन पडलंय. चला जाऊया आईकडे. आई पण वाट पाहते तिथे. आई कधीपासून फोन करते मला, ये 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 ये. म्हटलं आज जाऊया, मुहूर्त काढूया, आईला भेटून येऊया. आई पण आले, परवा दिवशी आले, दोन दिवस झाले आईला. तू पण आले, पप्पा पण आले.
आणि मी पण, आणि मला पण घाई लागली तिथे जायची.
हा, आणि परीला मेन मोठी घाई लागले तिची. काय तिथे खेळणी आहेत ना?
खेळणी दोन, एक बंदूकवाली आणि ती एक दुसरी पप्पाने घेतलेली आहे ना, ती एक आहे पिंक कलर
हा हा हा.
मेकअप खेळणी.
हम्म, तर मग चला जाऊया. मी आता आपण कधी तरी कधी आम्ही आलेलो गावी, मला वाटते झाले असेल दोन वर्ष झाले असेल आम्ही गावी नाही आलोय.
आबा धबधबा, आबा बघ, आबा
हा बघा एक छोटा धबधबा.
असं बघ तुझ्यासोबत.
हा, माझ्या सगळं सोबतच आहे. झाले दोन तीन दोन वर्ष झाले असेल आपण नव्हतो गावी आलेलो. एकदा काय ते उन्हाळ्याच्या ह्याला आलेलो, ते पण पटकन आम्ही एका रात्रीत लगेच गेलेलो. काय ते गोंधळ, हा गोंधळाला आम्ही आलेलो.
गोंधळ गोंधळ गोंधळचा भावाचा
पण एक हा, पण लगेच आम्ही गेलेलो पटकन. आज जाऊया दोन वर्षांनी तरी, आता बघूया शिरगाव.
तिथं दहा पाच पाच महिने थांबले तिथं तुझ्या गावाला.
माझ्या गावाला पाच महिने राहूया. हा, आणि मुंबईला कोण जाणार मग? शाळेत कोण जाणार स्कूलमध्ये? हा,
तर तीन पेपर मी टीचरला.
टीचरला काय इकडे शिरगावला पेपर देणार आहेस तू?
अगं म्हणजे भांडुपला जेव्हा जाऊ ना तेव्हा
हा, मग डायरेक्ट पेपर देणार आहेस? अभ्यास कधी करणार मग तू?
पेपर म्हणजे सुट्ट्या घेतल्या द्यायचे असतात ना पेपर, ते लेटर ते.
हा हा, लेटर. हा, तर टीचर तुला सहा महिने सुट्ट्या दिले काय म्हणे, लेटर दे आणून एकदा. बरी आहेस ना?
हा नाही.
हा, परीला गाव खूप आवडतंय हा? नाही परी, मजा येते ना गावाला?
हा हा.
मुंबईला कसं घरातल्या घरात असं कधीतरी असं किंवा किंचित बाहेर गेले तर.
आणि तुझ्या गावाला जरा मोठं अंगण पण आहे.
हा, मग इथे खोपीला पण आहे पप्पांच्या घरात.
हा.
खोपीला.
नाही, ति- तिथं अंगण जरा छोट आहे.
हा हा
हा, आणि मध्ये एक झाडच लावून ठेवलंय.
हा. चल, देव बाबाची कृपा असेल तर आपण मोठं अंगण बांधूया. हा काय परीला माझ्या खेळायला मोठं अंगण बांधूया आपण. ओके, मग देवबाप्पाला बोल आमचं मोठं अंगण होऊन दे एकदम. हम्म, तर चला आलं. हे बघा इकडे नदी छोटी
हे नाही गं, हे मोठी आहे.
नदी आहे बाबू, ती नदी आहे, तुला नदी बोलतात.
पण मोठी आहे.
मोठी तुला शिरगावातली नदी दाखवते बघ, चक्कर येईल नदी बघून आमची, समजलं काय? एवढी मोठी नदी आहे आमची शिरगावची. काय आमची म्हणजे आमचीच नदी आहे शिरगावची. बरी आहेस तू? मला धमकी देते का बाप्पांची?
हा.
हा, चल तुला दाखवते आमची शिरगावची नदी, माझ्या माहेरातली नदी, समजलीस काय?
काय ग माहेर, जा ना मग कल्याणला राहायला.
हा, हम्म, कल्याणला काय जाऊ, इकडे शिरगावात आले ना मी.
वाटल्यास परत तिथून एस टी पकडायचा कल्याणला राहायला.
परीची लय बडबड चालू आहे, माझा हात दुखायला लागलाय, थोडा ब्रेक घेऊया आपण. हे पहा आमचं इकडे काळकाईचं मंदिर आहे शिरगाव.
काय काय देवी मातेचा.
पाया पडा बापू, पाया पडा. देव बाप्पा सांभाळ करा, पिढा फिडा दूर करून टाका सर्वी.
हे वर्ष येतो तुम्ही एसटीने या.
हा, आपलं शिरगाव आता येईल जवळच, थोडं दोन किलोमीटर राहिलेलं आहे. धबधबा का वाटत वरतून एकदम बघायला मस्तपैकी.
बघ काय वाटते बघ बघ बघ.
तो तिथं मोठा आहे.
वरनं धुके सर्व वाढलेले आहेत.
काय वाटते बघ.
जरा जरा पुढे गाडी घ्या जरा. हा, हे बघा मस्त वाटतंय.
तो बघ जवळच्या जवळ आहे डोंगरावर.
हम्म, झालं आता, आला माझा शिरगाव.
तो बघ तो बघ काय धबधबा आहे तो.
बापरे, बघ पुढे बघ किती मस्त धबधबा आहे, एक नंबर.
हम्म. हा तो बघ
बघ मागे हा रस्ता ना हे झालेला तुटलेला, पावसाने गेल्या वर्षी एकदा पाऊस पडलेला. हा बघा बांधलेला आहे आता, बांधकाम केलंय रस्त्याचं. आणि हा बघा धबधबा, हा बघा.
साईडनं पण येत आहे.
हम्म, हा बघ किती मस्त वाटतो,
बघ काय वाटते बघ.
छान वाटते नदी.
तर बसलं खाली टेन्शन नाही यार.
हा, हे बघ इकडे हे पाणी इकडे चाललंय. तर चला आता माझा शिरगाव जवळ आला. परी
मी काय नाचू?
नाच ना जरा,
ओ गो माहेरला जाते ओ नागवा ओ ईशा गोवाला कोकणला दाखवा.
नाच ना जरा. चला आला आलो आलो. हे कुठली एसराटवाडी, शिवाजीनगर. चला चला, आलो आलो बाबा, जवळ आलो, थोडं थोडं जवळ आलो. एकदम बघा डोंगरात राहते मी आतमध्ये, समजलं?
डोंगरात
नशीब लागतं डोंगरात राहायला आतमध्ये. आम्ही डोंगर कोरून कोरून घरं बांधलेली आहेत, समजलं का पहिल्या लोकांनी? हा तुला खोकला आला काय? बघ किती मस्त समोर डोंगर वाटतो, किती छान वाटतं. एक किलोमीटर राहिलेलं आहे, मस्त एकदम. ही शाळा आहे आमची.
ही
हा
सांग ना मग.
शाळा आहे काय शिरगाव उल्हासनगर. बस थांबा, शाळा आहे इकडं. आलो बाबा शिरगाव, आता आमची देऊळवाडी येईल. तरी आला माझा शिरगाव. परी रुसली की काय तुला? आली आता मी, आता देऊळवाडी येईल आमची. हा शिरगाव
गाव ग्रामपंचायत
ग्रामपंचायत. हे बघा आलं शिरगाव.
तुझ्या गावाला माझी फ्रेंड पण आहे.
हा हो का?
हा पहिले माहिती माझी खेळायची ती.
हा हम्म हम्म आलो बाबा. इकडे ह्या साईडला पिंपळवाडी आहे. हे बघ भोसलेवाडी आधी बघा इकडे पिंपळवाडी वगैरे इकडे आहे.
आतूच्या गावाला जायचं म्हणजे
बस इकडे जाते, इकडून आतमधून भरून नंतर इकडे येते.
आतूच्या गावाला जायचं
हा जरा
आतूच्या गावाला जायचं म्हणजे खतरनाक.
हे बघा आले आता शिरगावात मी. आमची देऊळवाडी इकडे आले आता मी.
आमची देवलवाडी आता आली मी.
गप गा. हे आमचं मंदिर आहे इथला शिरगावचं देऊळवाडी.
तुमच्या गावचं मंदिर आहे
मम्मी आत्तूच्या गावाला आत्तूच्या गावाला जायचं म्हणजे खतरनाक आहे ना.
हा देऊळवाडी आहे बघा, जोलाईचं मंदिर आहे. हम्म चला आलोय आता.
आज निघालो आत्तूच्या गावाला, उद्या डायरेक्ट पोहोचू.
हम्म हा तर रस्ता आहे का चांगला इकडून?
बघूया जिथे जायचं तिथे जाऊया.
बघूया, जिथं खराब वाटेल तर थांबूया गाडी, मग जाऊया पुढे.
मला तुझ्या गावचा रस्ता दाखव.
हा बघा आमच्या गावचा रस्ता इकडून.
अरे बघ, हा रस्ता मागे आम्ही आलेलो तेव्हा डाय होता, कच्चा रस्ता होता.
हा माती होती म्हणजे दगडीच होते सर्व.
या टायमात डांबरी रस्ता झालाय, तर खूप छान.
हम्म तेव्हा त्या गाडीमध्ये आम्हाला गाडी धक्का ढकलत ढकलत न्यायला लागलेली.
तेव्हा जर कोणी सुद्धा या गोष्टीसाठी, जे सुधारण्यासाठी जे कोणी प्रयत्न केले असेल ना, तर त्याचे खूप खूप धन्यवाद की तुमच्या या प्रयत्नामुळे आज मी माझ्या सासरवाडीमध्ये जाऊ शकतो, ते पण व्यवस्थित. मागे आमची गाडी आणली फोर व्हीलर, ती सुद्धा अटकली होती इथे.
हो इथे जरासं चिखल आहे, नाही पाणीच आहे ना वाटतं चालू लागत तर म्हणून.
हा बघ, इथं थोडासा चिखल आहे.
सावकाश. हो शिंगऱ्यानो,
आज काय हा? आज काय पळाला भेटायला काय तरी यायचं ना.
आज आलोय भेटायला आलोय तुम्हाला.
आम्हाला मग आमचा आमचा गणपती आहे की.
हा
ए अलेक्स तो कुठे आहे? घरी.
तो घरी आहे तिकडे खालीच आहे शिरगाव.
हं, चला चला चला.
हा तर रस्ता आहे चांगला तसा. अजून पुढे फक्त घरापर्यंत चांगला भेटला बस झाला.
झाला झाला संपला.
नाही हाय पुढे अजून चांगले आहे.
वा, खूप छान सुधारणा केल्या गावामध्ये.
हा हा बघ, मस्त केलाय रस्ता.
दाखव बघ, मस्त केलं रस्ता.
हो, आणि ह्या रस्त्याच मेन टेन्शन होतं आम्हाला, पण नशीब रस्ता मस्त केलाय, चांगला केलाय.
रस्त्याच्या बद्दल काय प्रश्नच नाही. छान, खूप छान. तर कुठे होत्या खाली की वरती?
मला पण माहिती नाही कदम होता. हा इकडे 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 खालतून खालतून, हा खालतूनच.
बघा, माझं गाव माझं गाव करते, हिला रस्ता नाही माझ्या गावचा.
हो मी पण आता कधी तरी कधीतरी अशी येते ना, त्यामुळे जरा.
अरे लहानपण इथं गेलं तुझं.
हा अरे वा मस्त, लय एक नंबर काम केले ना रस्त्याचं, काय पण बोला.
अरे वा, पुरा डांबरी रस्ता गेला. अरे वा, एक नंबर. खरोखर ग्रामपंचायतीचे आणि जे कोणी कार्यकर्ते इथले असतील स्थानिक, ज्या कोणी या विषयामध्ये हात घातला असेल तर सर्वांचे आभार, धन्यवाद की खरंच खूप छान काम केलं तुम्ही.
होय
आणि शिरगावमध्ये मी येतोय, मला वाटतं आमच्या गावी माझ्या दारापर्यंत डांबरी रस्ताच होता, पण इथे सुद्धा प्रॉब्लेम होतो.
पाकडी नको मध्ये बस.
तर खूप छान वाटतं रस्ता,
हो नदी बघा, कपडे धुतात नदीमध्ये. <laughs> जुनी एक आठवण.
जुनी आठवण मस्त. त्यामुळे इथे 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 गाडी अटकायची.
इथं आमची गाडी अडकायचीच अडकायची. एक नंबर काम केले.
हे ही जमीन ती.
ही बघा, मी पहिली इथे जायची ह्या स्कूलमध्ये, शाळा परी आमची, बालवाडी आमची, बालवाडी स्कूल बोलली माहितीये, पण
पहिली बोललीस.
खूप खूप छान रस्ता केला रे, हे बघ.
बालवाडी माझी बालवाडीला मस्त केला रस्ता.
लय भारी, लय भारी, लय भारी.
लय टेन्शन आलेलं म्हटलं शिरगाव जाते वरती, म्हटलं कसं जाऊ, पण काम केलेलं आहे. मला बोलले दादा की काम केलंय, पण म्हटलं काय नक्की का आहे की नक्की झाले की नाही माहिती पूर्णपर्यंत.
नाही, खरं.
नाही खरं खूप चांगलं काम केलेलं आहे. ही बघा, ही आमची बोरी आता बंद पडलेली. काय हो, बरं आहेत ना?
तो नमस्कार. हा नमस्कार.
चला चांगलं.
इथे का?
हा वाटतं वर्षा येणार आहे शिरगावात म्हणे. बघा माझ्याकडे रस्ता केलेला आहे, डायरेक्ट घरपोच रस्ता आहे.
छान छान छान.
हा बघा, एक नंबर काम केलेलं आहे.
इकडे डायरेक्ट तुझ्या घरी गेलो.
इथून डायरेक्ट मी आता खाली उतरली की झालं, माझ्या घरी गेली.
अरे वा,
मस्त काम केलं रस्त्याचं.
पुढे ना ते
हा जरासं पुढे, जरा पुढे. काय हो, बरं आहेत ना?
इथेच ना.
इथे इथे इथेच. अशा प्रकारे आलोय एकदाचे. आता इकडे खाली जाऊया, इकडे खाली घर आहे आमचं. चला.
अरे त्याला ओळखलंच नाही मी.
बरे आहेत ना?
बरं ना बाबा, ते बोललो घेऊन आलो, बोललो उगाच मला नको. हा चल.
चल हात पकड पप्पा, चल.
आता म्हणते आपण वर्षाच्या घरी आलोय. हे वर्षाचं माहेर घर आहे. काय वर्षा?
होय मोरया.
गणपती बाप्पा मोरया. आणि हे बघा, हे वर्षाच्या घरातले बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया रे बाप्पा मोरया रे. मस्त डेकोरेशन केलं हे सुद्धा सिम्पल असं डिसेंट असं, जास्त काही गर्दी वगैरे नाही. छान ना,
होय,
मस्त वाटतंय बघ,
मी रोज मामीच्या गावाला गणपती.
छान आहे गणपती बाप्पा ग, मस्त आहे एकदम.
मस्त बघ ना, मस्त छान वाटतंय एकदम, लाईट बीट एकदम खतरनाक वाटते मस्त. वर्षा काय मग कसं वाटतंय?
तुझा हार भेटला नाही, मस्त वाटते.
बरं वाटतंय ना?
हम्म.
आयुष ना आलं, आयुष खालतीच आहे.
हा.
काय बरी
हा खोपीला आहे.
खोपीला आणि लोक आले शिरगावमध्ये. खूप छान गणपती बाप्पा. चला पूजा करून घ्या, आणलेत ना सर्व.
हम्म.
चला मग,
ये परी दीदी इकडे.
चला डन.
केळी कुठे इथेच ठेवू का याच्यावरच?
हम्म
थांब केळी ठेव. हे इकडे दे.
छान. अगरबत्ती दे, बॉक्स खोलतो अगरबत्तीचा.
हा बोलतो तुझ्या थांबा.
हम्म.
हे पायाला देऊ पाहिजे, पायाला थांब इथं मागं ठेव तिथे.
मस्त. गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती
मोरया मंदिर मामा की.
जय.
अरे फुटते की नाही पुढा?
आता आलोय वर्षाच्या इथे घरी, तर वर्ष इथं थांबणार आहे आणि मला वाटतं उद्या सकाळी इथून निघेल, परत खालती खोपीमध्ये येईल.
हम्म.
नाही, तीन दिवस.
तर आजचा दिवस वर्षा वरतीच आहे. काय वर्षा?
होय.
हा
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला आता इथं वर्षाला सोडले, आता मी पण इकडनं निघेल आणि आता पोहोचेल आहे आपल्या गावामध्ये.
नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा. तर खूप सारं लाईक आणि शेअर पण करा.
चला बाय.
हा.